आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
देशामध्ये भाजपा प्रणित प्रतिगामी सरकार सत्तेत आल्यापासून धर्मांध शक्तींनी सांप्रदायिक हल्ल्यांना चालना दिली असून समाजातील विशिष्ट घटकांना लक्ष्य करून केंद्र सरकारला अनुकूल असे कायदे लादण्याची मालिका सुरू झाली आहे. संविधानातील लोकशाही मूल्यांची पायमल्ली करून विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केला आहे. या पार्श्वभूमीवर जनसुरक्षा विधेयकाला जनतेला असुरक्षित करणारे काळे विधेयक ठरवत ते कधीही अस्तित्वात येऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यात आला. सोलापूरच्या पूनम गेट येथे या विधेयकाची होळी करून शासनाविरोधामध्ये तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम म्हणाले की भाजपा सरकारचा हा लोकशाहीवरील हल्ला परतवून लावण्यासाठी महाविकास आघाडीची एकजूट मजबूत होत आहे. पुढील आंदोलन अधिक तीव्र आणि सरकारला थेट आव्हान देणारा असेल. या काळ्या विधेयकामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तरी आम्ही स्वस्थ बसणार नाही असं ते म्हणाले. दहा सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूरमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पार्क चौकातून सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेट येथे हा मोर्चा जाहीर सभेमध्ये परिवर्तित करण्यात आला.
कामगार आत्महत्या करतोय. तरुण माणूस नोकरी मिळत नाही म्हणून तरुणांच्या आत्महत्या चालू आहे. आदिवासी लढतोय, दलित लढतोय. आज एका तासाला या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत, ज्यांच्या पोटी आम्हाला जन्म देतो, या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. या देशामध्ये तासाला चार बलात्कार होतात आणि तीन लोकांचं मर्डर होत. आपल्या मुलं शिकू शकत नाही. कोण गरीबाचा मुलगा चाळीस पन्नास लाख भरून मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकते? अशी भयानक परिस्थिती. म्हणून देशाच्या पंतप्रधानांना आम्ही इशारा देतो, भारतीय जनता पक्ष आर एस एस ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदुजनचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला, श्रीलंकेची अवस्था बांगलादेशची अवस्था आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकांना जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली ती कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.
यावेळी कार्यकर्त्यांनी झेंडे उपरणे परिधान करून जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा, मोदी शहा मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद अशा गगनभेदी घोषणा देत संताप व्यक्त केला. या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्षाचे चेतन नरोटे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी महापौर आरिफ शेख, सुशील बंदपट्टे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम काका साठे, सुधीर खरटमल, भारत जाधव, शिवसेना उबाठा गटाचे डॉक्टर अजय दासरी, प्रताप चव्हाण, माकपचे advocate M S Shaikh, Yusuf Shaikh major आदी नेत्यांनी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम यांनी केलं, तर आभार कॉम्रेड युसुफ शेख यांनी व्यक्त केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.